एक शेवटची नजर मला माझ्या महाराष्ट्राच्या मातीवरती फिरवू दे. ज्यांनी स्वराज्यद्रोह केला त्या स्वराज्यासाठी धर्मवीर म्हणून मरणाला देखील कवटाळावं लागतं, म्हणून माझे हे डोळे उघडेत. आणि ती सळई महाराजांच्या डोळ्यात गेली आणि गरम लाल रक्त त्या डोळ्यातून बाहेर आलं. तर औरंगजेब त्यावेळी अगदी कान लावून उभा होता, पण संभाजी महाराजांच्या तोंडातून शब्द निघाला नाही. आणि औरंगजेबानं आपली मान टाकली आणि शेवटचं फरमान सुटलं. भीमा भामा इंद्रायणीच्या तीरावरती वढू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची हत्या करण्यात येते. शेंदूर फासलेला होता, महाराजांच्या अंगावरती कान नाहीये, महाराजांच्या शरीरावरती कान नाहीयेत, महाराजांची चामडी सोडली, नख नाहीयेत, असा हा नरदेह वडू बुद्रुकच्या संगमावरती होता. आणि ही शेवटची आज्ञा होती, जे मस्तक स्वराज्याचा टिळा, या मातीचा टिळा या कपाळावरती लावला होता, ते ते शिर होतं. आऊसाहेबांच्या चरणावरती झुकलेलं ते ते सर होतं. आणि हेच डोकं आबासाहेबांनी आई होऊन पिता होऊन कधी छातीशी कवटाळलं होतं. आणि याच शिराच्या समोर आलम मराठी रयतेचे मुजरे महाराजांनी स्वीकारले होते. आणि औरंगजेबानं ते मस्तक, जे तुळजाभवानीच्या भुत्याचं मस्तक, हे तोडून तोडून तुकडे केले. कधी त्या देहातून प्राण निघून गेला समजलंच नाही, पण छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या पुढे झुकले नाही. बऱ्याच व्याख्यात्यांनी फक्त संभाजी महाराजांची हाल सांगितले, पण मी आज आवर्जून औरंगजेबाचे हाल सांगणार आहे. जसं त्याला वाटलं की शिवाजी महाराज संपले, पण शिवाजी महाराज संपले नाही, ते शिवाजी महाराज संभाजीराजांमध्ये जिवंत होते आणि संभाजी महाराज हे आलम मराठी रयतेमध्ये जिवंत होते. म्हणून प्रत्येक धारकरी आपली तलवार घेऊन उठला, प्रत्येक आया बहिणी आपली विळा खुरप घेऊन उठली, लोक मुसळ घेऊन उठली, भाले घेऊन उठले. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गवताला देखील, गवताच्या पात्यांना देखील भाली आली आणि रयत औरंगजेबाच्या विरुद्ध लढू लागली. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 17 वर्ष आलम मराठी रयत लढत आहे. औरंगजेब जाईल तिथं हारच मानत होता, जाईल तिथं हारायचाच. एकही किल्ला त्याला स्वराज्यातून घेता आला नाही. बिना सेनापतीची आपलं सैन्य लढत होतं आणि औरंगजेबाला त्याला झुंजवत होतं. निकोलाऊ मनुची हा त्या ठिकाणी वर्णन करतो, औरंगजेबाच्या छावणीचं वर्णन करताना तो सांगतो, हा औरंगजेब आता मरणाला टेकलाय, त्याच्या दोन मुली आहेत, त्यांनी आत्महत्या केली, त्याचा मुलगा मरण पावलाय, त्याचे नातू ते देखील मृत्युमुखी पडले, त्याची बहीण तिने देखील आत्महत्या केलेली आहे. त्याच्यासोबत महाराष्ट्रामध्ये स्वराज्य जिंकण्यासाठी आलेल्या कितीतरी पिढ्या आहेत, त्या संपून गेल्यात. त्याच्यानंतरची जी मुलं आहेत ती जन्माला महाराष्ट्रामध्ये आली, त्यांना त्यांचं किंबहुना गावही माहिती नाही. हा औरंगजेब रोज आपल्या सैन्यासमोर येतो आणि लोकांना सांगतो, अल्लानी मला 130 वर्षाचं आयुष्य दिलंय, अजूनही मी मरणार नाही, अजूनही मी लढणार नाही. पण संभाजी महाराज यांचं कर्तृत्व आणि यांचं शौर्य एवढं मोठं मोठं होतं की औरंगजेबासोबत आलेलं सैन्य, त्याचंच सैन्य त्याच्या मृत्यूची याचना करत होतं. औरंगजेब रोज मनोमन रोज मनोमन भीक मागत होता की मला मृत्यू यावा, पण त्याला कधीच मृत्यू आला नाही. मराठ्यांनी खरं तर औरंगजेबाला मरूच दिलं नाही. औरंगजेबाच्या छावणीवरतील कळस तोडला, पण मराठ्यांनी औरंगजेबाला मारला का नाही? तर औरंगजेबाला जर तो रणांगणावरती मरला असता तर तो गाजी झाला असता आणि मराठ्यांना त्याला रणांगणावरती मरून द्यायचं नव्हतं. त्यांनी जसा आपल्या राजाचा छळ केलाय तसं त्याला मारायचं होतं, म्हणून औरंगजेबाला त्यांनी झुंजवत ठेवलं. निकोलाऊ मनुची म्हणतो, औरंगजेब एवढा वाढलाय की त्याची दाढी त्याच्या पोटामधून उगवली की काय असं दिसतं. औरंगजेबाचं म्हातारपणीचं जर चित्र पाहिलं तर तुम्हाला तो वाकलेला आणि झुकलेला दिसतो, कारण तो सह्याद्रीच्या शौर्याच्या पुढे झुकलेला आहे. औरंगजेबाच्या छावणीचं वर्णन करताना निकोलाऊ मनुची बोलतो, त्याच्या छावणीच्या बाजूला प्रत्यंत खूप दुर्गंधी पसरली, त्याच्या बाजूला एक खूप मोठा खड्डा खोदलाय, कितीतरी रोज लोक तिथं मरतात, प्राणी मरतात, घोडे मरतात आणि त्यांना पायाला त्यांच्या दोऱ्या बांधून त्यांना फरकटत आणलं जातं, त्यांची अंत्यविधी देखील होत नाहीत आणि ही सगळी प्रेतं त्या खड्ड्यामध्ये टाकली जातात आणि या घारी गिधाड कोल्ही ती प्रेतं खात असतात. विचार करा, औरंगजेबाला देखील स्वतःच्या मृत्यूची भीक मागावी लागली. संभाजी महाराज नसतानाही रयत लढत होती. खरं तर औरंगजेबाला आपण धर्मांध म्हणतो, पण औरंगजेबाला धर्म कधी कळलाच नव्हता. ज्यांनी स्वतःच्या बापाला कैदेत ठेवलं होतं, ज्यांनी स्वतःच्या भावाचा खून केला होता, स्वतःच्या भावाचं मुंडकं उडून भाल्याच्या टोकावरती काढून त्यांनी धिंड काढली होती, ज्यांनी मराठ्यांवरती जिजिया कर लादले होते, ज्यांनी मराठ्यांचा राजा मारला होता, त्याला युद्ध धर्म आणि स्वराज्य धर्म, मुळात त्याला धर्मच कळाला नव्हता. धर्म कळाला होता फक्त संभाजीराजांना. संभाजीराजांना धर्मवीर का म्हटलं जातं? तर फक्त त्यांच्या मृत्यूने नाही, तर संभाजीराजांना, शिवरायांना, आऊसाहेबांना धर्मवीर का म्हणायचं हे सांगतो. आणि आजही 21व्या शतकामध्ये आपण ती गोष्ट करू शकलो नाही. ज्यावेळी बजाजी नाईक निंबाळकर यांना बाटवलं गेलं तेव्हा त्यांचं पहिलं धर्मांतरण जर शुद्धीकरण कुणी केलं असेल तर ते आई साहेबांनी आणि शिवरायांनी, आणि स्वतः नातेसंबंध देखील केले. नेताजी पालकर यांचा औरंगजेबानं कुलीखान केला.
रायगडावरती धर्मशुद्धी केली आणि त्यांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये घेतलं आणि कुलीखानाचा नेताजी पालकर झाला. आणि त्याचबरोबर रंगनाथ गंगाधर कुलकर्णी, नाव लक्षात ठेवा, रंगनाथ गंगाधर कुलकर्णी या ब्राह्मणाला देखील औरंगजेबाने बाटवलं होतं. त्यांना देखील धर्मामध्ये घेण्याचं काम संभाजीराजांनी केलंय. म्हणजे धर्मांतरणाची जी चळवळ होती ती संभाजीराजांनी सुरू केली आणि म्हणून त्यांना धर्मवीर म्हटलं जातं. आणि ही गोष्ट आपल्याला कधीच समजत नाही. आज 21व्या शतकामध्ये देखील आपण ही गोष्ट करू शकलो नाही. म्हणून गोमंतक म्हणजेच गोवा हे आपलं पूर्ण हिंदू राष्ट्र असणारं आज आपली भावंड कॅथलिक धर्म, तो धर्म घेऊन जगत आहे. पण संभाजी महाराजांची ही शिकवण आपल्याला कधीच कळलं नाही. आपला जास्त वेळ घेत नाहीये. आता आपण शेवटाकडे येऊया. खर तर औरंगजेब हा सबंध हिंदुस्थान जिंकायला आला होता. सबंध हिंदुस्थान मी मुठीमध्ये ठेवतो, पण इवलस स्वराज्य तो मुठीमध्ये घेऊ शकला नाही. आणि या हिंदुस्थानाचा आलमगीर होऊन स्वराज्य जिंकण्याचं स्वप्न घेऊन औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये आला होता. त्याचं नसीब आजमावायला होता, त्याचं मुकद्दर आजमावायला आला होता. पण औरंगजेबाला मराठ्यांनी याच मातीमध्ये गाडलं आणि औरंगजेबाच्या मुकद्दरचे सिकंदर कोण ठरले असेल तर छत्रपती संभाजी महाराज ठरले होते. आणि म्हणूनच मराठ्यांनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि अटक ते कटक मराठ्यांचे झेंडे झाले. आणि म्हणूनच चक्रवर्ती सम्राट म्हणून शाहू महाराज, शंभूपुत्र शाहू महाराज यांचा देखील इतिहास खूप मोठा आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. आणि शंभूपुत्र चक्रवर्ती सम्राट शाहूजी महाराज यांनी मोगलांना नामधारी बादशाह केलं आणि सबंध हिंदुस्थान हा भगवा केला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मदिवसा दिवशी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर स्वप्नील सर दरवेळेला मला अशी संधी देतात आणि आपण मायबाप सर्वजण लोक माझ्यावरती खूप प्रेम करतात. आज खरं तर या ठिकाणी नंतरच्या बॅचमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी थोडासा बावचळला होतो, कारण गुरुजी ऑलवेज ग्रेट. माझे मार्गदर्शक अंकुश बाबा कदम, उमेश सर, त्याचप्रमाणे राहुल सर हे समोर आलेत आणि त्यांच्या समोर मी बोलतोय. त्यांच्या समोर बोलण्याचा हा माझा पहिला योग आहे. शब्दांची उकल केलेली आहे, संभाजीराजांचं चरित्र मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्यासोबत असतात, असेच आशीर्वाद माझ्यासोबत असू द्यात. सर्वांची आपल्याला माझी अशीच साथ असू द्यात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जागर करण्याचा जो मानस आदरणीय घोलप सर करत आहेत, घोलप सरांचं कार्य खूप मोठं आहे. या कार्याच्या मागे उभं राहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेलं स्वराज्य, छत्रपती संभाजी महाराजांनी घडवलेलं स्वराज्य, हे स्वराज्य प्रत्यक्षात आणण्याचं काम भविष्यामध्ये करतील तर स्वप्नीलजी घोलप सर. या ठिकाणी आपली रजा घेतो. काही चूकभूल झाली असेल तर माफ करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद स्वप्नील सर. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मांडण्यासाठी आज आपल्या या ठिकाणी इतिहास अभ्यासक श्री स्वप्नीलजी धनावडे सर यांनी अनमोल असं मार्गदर्शन केलं. मी व्याख्यान सुरू होण्या अगोदरच सांगितलं होतं, ही कादंबरी नाहीये, ही पुस्तक नाही, हा ग्रंथ आहे. जर आपण त्यांना 5 तास जरी दिले तरी ते 5 तास छत्रपती संभाजी महाराजांवर बोलतच राहतील. असो, पुन्हा एकदा दुर्गमित्र परिवार महाराष्ट्र राज्य आणि शिवशंभू जन्मोत्सव समिती तर्फे मी सरांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी दरम्यानच्या काळात आपले प्रमुख पाहुणे श्री अंकुशजी कदम बाबा, साताऱ्याचा ढाण्यावाघ आणि मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य राज्य समन्वयक आणि मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आपलं पूर्ण तरुणपण त्या मराठा आरक्षणासाठी दिलं, असं व्यक्तिमत्व अंकुशबाबा कदम यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे आपले समाजसेवक उमेशजी जुनगरे, त्याचप्रमाणे समाजसेवक राहुलजी गावडे असतील, विनायक जाधव असतील, दुर्गेशजी कदम असतील, घनवट साहेब असतील, बोबडे साहेब असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. दरम्यानच्या काळात मी अंकुश बाबा कदम यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो की दुर्गमित्र परिवाराचा छोटा सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सन्मान करण्यासाठी मी हरिचंद्र पाटील साहेब आणि घनवट साहेबांना मी विनंती करतो की अंकुश बाबा कदम यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. हरिचंद्र पाटील साहेब, घनवट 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 घनवट, थोरात साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर आमचे साताऱ्याचा ढाणे वाघ अंकुश बाबा कदम यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. सर्वांनी टाळ्याच्या कडकडामध्ये बाबांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. खरं तर आपलं पूर्ण वेळ या समाजासाठी देणं म्हणजे ही मोलाची अशी गोष्ट म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे समाजसेवक उमेशजी जुनगरे साहेब आणि ठीक आहे, या ठिकाणी आमचे जे व्याख्याते आहेत यांचा पुन्हा सन्मान बाबांच्या हस्ते घ्यायचा असा बाबांचं मत आहे. तर मी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन व्याख्यात्यांना सन्मानित करायचं असं मी बाबांना विनंती करतो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. कोणत्याही प्रकारची वेळ न दौडता आपले आदरणीय आणि मार्गदर्शक अंकुश बाबा कदम यांना विनंती करतो की आपण शंभू राजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा द्यायच्या.
राजा शंभू छत्रपती व दुर्गमित्र परिवार यांच्या माध्यमातून होणारे छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा हा कार्यक्रम आणि या ठिकाणी स्वप्नीलजी घोलप यांच्या माध्यमातून, स्वप्नीलजी घोलप हे नाव आपल्या नेरूळपुरतं मर्यादित नसून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा सच्चा भक्त आणि छत्रपती आणि दुर्गसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. कधीही एका शब्दानं बोलत नाहीत की बाबा आपल्याला असं करायचंय, करून दाखवणे हा त्यांचा धर्म आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की ध्येयवेडी तरुण काय असतात, छत्रपती संभाजी महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित असणारं हे व्यक्तिमत्व भविष्यात या नेरुळाचं उगवतं नेतृत्व म्हणून सिद्ध होईल, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि यांच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या विचारांनी प्रेरित असलेलं हे नेरूळ घडवण्याचं, एक निस्वार्थी निर्व्यसनी तरुण घडवण्याचं काम स्वप्नीलजींच्या माध्यमातून या ठिकाणी होईल, एवढं आवर्जून सांगतो. आणि त्याचप्रमाणे हे स्वप्नील स्वप्नील जोडी ही खूप जमलेली आहे. आणि स्वप्नीलजी धनावडे हे असं व्यक्तिमत्व आहे की छत्रपती शिवरायांचं हा जागर 360 दिवस त्यांच्या मुखातून होत असतो आणि 360 दिवस छत्रपती छत्रपती, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे जे शब्द आहेत ना, ते ह्या भविष्यातल्या नवी मुंबई, महाराष्ट्र, सातारा ह्या सर्व तरुणांना ते वेड लावणारं नेतृत्व आहे आणि त्यांचं अगदी मनापासून मी स्वागत करतो. सर्वांना मी संभाजी महाराजांच्याबद्दल काय सांगत नाही, कारण संभाजी महाराजांचे विचार घेऊन चाललेल्या तरुणांबद्दल आपण बोलणं गरजेचं आहे, कारण पुढची पिढी ड्रग्ज आणि दारूच्या व्यसनामध्ये बुडालेले असताना एक दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं, मग ते काही छोटं खाणे असू द्या किंवा मोठं असू द्या, रोपटं हे छोटंच असतं, त्याचं वटवृक्ष तुम्हाला आम्ही पुढच्या वर्षापर्यंत घडवून दाखवू, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल स्वप्नीलजींनी सांगितलंच आपल्याला, पण या दोन्ही व्यक्तींच्याबद्दल मी तुम्हाला आवर्जून सांगतो की अशी तरुण घडवणं, असं तारुण्य घडवणं हेच खरं स्वराज्याचं काम आहे, हेच खरं संभाजी महाराजांचे विचार आहेत. आणि या ठिकाणी उपस्थित उमेशजी जुनगरे असतील, राहुलजी गावडे असतील, विनायकजी जाधव असतील, या सर्वांचंच या ठिकाणी महत्त्वाचे पदाधिकारी असतील, या सर्वांचंच मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि तुम्ही या महाराजांच्या खऱ्या अर्थाने जागर तुम्ही करता याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा वर्षानुवर्ष असाच शिवछत्रपतींचा, शंभूराजांचा जागर या ठिकाणी असाच राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवरांचं, उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा आणि प्रमुखतः अंकुशबाबा कदम आणि मित्रपरिवार यांचं मनापासून धन्यवाद की आपण येथे आलात, आपलं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला दिलं, त्याबद्दल सर्व प्रमुख पाहुण्यांचा आणि उपस्थित मान्यवरांचा आभार. आताच आपलं झालेलं व्याख्यान हे धगधगतं आणि ज्वलंत आवाजाचं होतं. या आवाजाबद्दल कायच सांगायचं? आजची तरुणाई आणि चाललेला मलिनतेत लीन झालेला आपल्या राजांना बाटवणारा इतिहास हा प्रमुखपणे उघडा केलात आणि सर्व इथे उपस्थित असलेल्या सर्व तरुणांना मोलाचं मार्गदर्शन दिल्याबद्दल आजचे आपले व्याख्याते, इतिहासकार यांचं मनापासून धन्यवाद की आपण येथे आलात आणि आपण आम्हाला एवढं ज्वलंत भाषेत आम्हाला समजवलं की छत्रपती.